आज या ठिकाणी जोर्वे जिल्हा परिषद गटाच्या आढावा बैठकीनिमित्त आज आपण ठाकरवाडी येथे अतिशय उत्साहात या ठिकाणी सर्वजण थंडीच्या, आज थंडी वाढलेली, एवढ्या थंडीतही आपल्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, पुन्हा बाईला आम्ही म्हणत होतो बोला म्हणून, काय बोलले नाही. या ठिकाणी ग्रामपंचायत वस्तीवरील पुनाबाई जाधव, तुळशीराम जाधव व या कार्यक्रमासाठी उपस्थित, त्याचप्रमाणे आपल्या पिंपरणे गावातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक काकासाहेब गायकवाड, त्याचप्रमाणे विनोदजी घोलप, आंबुरे गावचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संपतराव खेमनर व त्यांच्या सोबत व आपल्या कोळवडे गावातून आलेले महादुराव गोंदे, सचिन भाऊ दिघे आणि आपल्या गावातील मच्छिंद्र पाटील हळनर, ज्ञानदेव श्रीराम, आपल्या गावचे उपसरपंच माननीय रंगनाथजी बेडगर, शरद भालेराव व आपल्या गावचे सरपंच माननीय अशोक पाटील खेमनर हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि हे सगळे जबाबदार पदाधिकारी देखील आहेत. या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींनी व्यथा सांगितली, आपल्या लाडक्या भावांनी या ठिकाणी व्यथा सांगितली. गोकुळ भाऊ, खरी परिस्थिती आहे. माझं गाव इथून बाजूलाच आहे. सन 2002 साली या ठिकाणावरून मी स्वतः, माझी पिकअप होती, मी या ठिकाणावरून 2-3 महिलांना या ठिकाणावरून डिलिव्हरीसाठी संगमनेरला मी स्वतः नेलेलं आहे. आता किशनराव तर इथं आहेच आहे, हा, आणि तुळशीराम आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, कंटिन्यू माझी पिकअप या ठिकाणी चालायची. पिकअप होता, 407 टेम्पो होता. सर्व शेतकरी मंडळी, क्षेत्र चांगले आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे शेती कसतात ते.
अहो सरपंच, तुमच्या गाडीवर मीच होतो, त्यापूर्वी मी होतो.
अतिशय चांगल्या प्रकारे शेती कसतात आणि वारंवार म्हणजे 2002 ते आता 2025, 23 वर्ष झाली. 23 वर्षात 3 पंचायत समित्या, 3 जिल्हा परिषदा झाल्या आणि 3 विधानसभेच्या निवडणुका झाल्या. पण हा कोपरा आता सांगितल्याप्रमाणे की 40 वर्षात आपल्या प्रतिनिधीला हा कोपरा कधी दिसला नाही. फक्त प्रतिनिधी दुसरे पाठवायचे, भूलतापा द्यायच्या, आश्वासनं द्यायचे आणि या ठिकाणावरून मतं घेऊन निघून जायचं, पुन्हा त्यांची गाठ घ्यायला यायचं नाही. फक्त कारण जर समजा एखाद्या प्रतिनिधींनी इथलं प्रतिनिधित्व त्या बाजूचं करीत असला, त्यांनी जर सांगितलं की साहेब तुम्ही तर शब्द दिला होता आमच्या लोकांना की आम्ही निवडणूक झाल्यावर आम्ही या ठिकाणी असं असं काम करू, तर ते काम आपल्याला पूर्ण करून द्यावं लागेल. तर त्यांचं या ठिकाणी त्या प्रतिनिधीला उत्तर आलेलं आहे की तिकडे जायला रस्ता नाहीये, आपण पुढच्या वेळेस बघू काय करायचंय काय नाही. ती समस्या त्यांनी त्या ठिकाणी सोडवली नाही. निश्चित रूपाने या ठिकाणी सभामंडपची समस्या असेल, लग्न विवाह सोहळा असेल, गरीब कुटुंब येते या ठिकाणी सर्व राहणारे, अंगणवाडीची समस्या खूप मोठी सांगितली. म्हणजे आपण अजूनही या ठिकाणी भारत देशाला स्वातंत्र्य भेटून 75 वर्षाच्या पुढे कालावधी झाला, पण या ठाकरवाडीला अजून स्वातंत्र्य भेटल्यासारखं आपल्याला आज या ठिकाणी आल्यावर असं वाटलं का? माजी गोंदे पाटील, वाटलं का स्वातंत्र्य भेटल्यासारखं? नाही, या ठिकाणी वाटलंच नाही. आज जर अंगणवाडी एवढी मोठी वस्ती असताना अंगणवाडी या ठिकाणी नाहीये म्हणजे खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. आपण आपल्या व्यथा सांगितल्या, मी आपल्या बाजूच्याच गावचा आहे, डिग्रस मालुंजाला आपल्या शिव नाही, मी तुमच्याच गावचा आहे. या ठिकाणी निश्चित रूपाने गोकुळ भाऊ असतील, आम्ही असेल, या ठिकाणी जेवढ्या समस्या आपण सांगितल्या, निवडणुकीचा निकाल व्हायच्या अगोदर किंवा निवडणूक लागायच्या अगोदर याच्यातल्या निम्म्या समस्या आपल्या संपलेल्या असतील. हा शब्द या ठिकाणी मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमचे युवकांचे आयडॉल माननीय सुजयदादा विखे पाटील व आपल्या संगमनेर विधानसभेचे आमदार माननीय अमोलभाऊ खताळ व आपले गोकुळभाऊ दिघे यांच्या शब्दांनी तुम्हाला हा शब्द देतो की निम्मे कामं आपले संपलेले असतील. आताच किसननी या ठिकाणी सांगितलं की आमचे काही कॅम्प लावा, काही दाखल्यांची व्यवस्था करा, आमच्या आदिवासी समाजाला अडीअडचण निर्माण होतात, तर कॅम्पची व्यवस्था गोकुळ भाऊ आपल्याला या ठिकाणी एवढ्या 8 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आणि काही महिलांच्या लाडक्या बहिणीच्या केवायसी राहिल्या असतील तर उद्या किंवा परवा गोकुळ भाऊ त्यांच्या ऑफिसचा माणूस पाठवून या ठिकाणी आपल्या केवायसी राहिलेल्या असतील तर त्या पूर्ण करून घेतील. ज्यांचे पैसे बंद झालेले आहे लाडक्या बहिणींचे, ती व्यवस्था आपली 2 ते 3 दिवसात इथं केवायसी करायला सेपरेट माणूस येईल, घरोघर वाटलंच तर तो फिरल आणि आपल्या केवायसी त्या ठिकाणी करून घेईल. या ठिकाणी मालुंजे गाव आपल्या बाजूलाच आहे. संगमनेर तालुक्यामध्ये जोरवे गाव असेल, मालुंजे गाव असेल, डिग्रस गाव असेल, निमून गाव आहे एक, या अशा गावांमधले सरपंच हे सगळे नामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात आणि या गावांचा विकास एकदम झपाट्याने या ठिकाणी नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या ठिकाणचा रस्ता, आपण रस्त्याची व्यथा सांगितली, अक्षरशः आम्हाला सुद्धा या ठिकाणी येताना आता असं वाटलं होतं की निम्म्या रस्त्यातूनच गाडी मागं घेऊन जावा आणि काहीतरी कारण देऊन त्यांना सांगावं का कार्यक्रमाला येता आलं नाही, इतकी दुरावस्था या रस्त्याची आहे. या ठिकाणी गोकुळ भाऊ आपल्याला मी तुम्हाला ठाकरवाडीला आश्वासित करू इच्छितो की सगळ्यात मोठा प्रश्न हा आपला रस्त्याचा आहे आणि रस्ता जर झाला तर पुढच्या व्यवस्था या ठिकाणी सुरक्षित होणार आहे. आपला सभामंडप असेल, आपली अंगणवाडी असेल, जर आपल्याला सभामंडप करण्यासाठी आणि अंगणवाडी बांधण्यासाठी जर वस्तूचा टेम्पो या ठिकाणी जर येणार नसेल तर तो रस्ता झाल्याशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आजच्या या आढावा बैठकी निमित्ताने आश्वासित करू इच्छितो आणि शब्द देतो की निवडणूक झाल्याच्या 6 महिन्याच्या आत आपल्या या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम आणि पुलाचं काम या ठिकाणी सुरू होईल. जर काम पूर्ण नाही झालं तर माझं घर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठे आहे. तुमच्या महिला भगिनी, तुमचे तरुण आणि तुमचे ज्येष्ठांनी येऊन जरी माझ्या घरावर दगडफेक केली ना तरी मी मान्य करीन की मी इथे शब्द दिला होता आणि ते काम पूर्ण करणं आमचं क्रमप्राप्त राहील. हा महत्वाचा विषय आहे. आम्ही जो शब्द देतो,
हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही जो शब्द देतो तो पूर्ण करतो. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या जोरावर आम्ही कोणत्याही विकास कामाचं, विकास काम कोणताही असो, आपलं अडीअडचणीचं काम असो, दवाखान्याचं काम असो, या ठिकाणी आपल्याला व्यक्तिगत जीवनात पोलीस स्टेशनचं काम असो, कुठलंही काम असो, यासाठी आम्ही अर्ध्या रात्रीला आपल्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभं राहणार ही आश्वासन या ठिकाणी तुम्हाला आजच्या या निमित्ताने देतो. आता त्या महिला भगिनींनी खूप तळतळून सांगितलं की 6व्या महिन्यात माझं पोट दुखायला लागलं, पण मला गाडीनी जाता आलं नाही. ताई, तुला मी सांगू इच्छितो, तुझं लग्न होऊन 7 वर्ष झाले. तू सांगितले की माझे लग्न होऊन 7 वर्ष झाले, मी फक्त ऐकते रस्ता होणार आहे होणार आहे, पण फक्त आम्हाला ही निवडणूक झाल्याच्या नंतर 6 महिन्याचा कालावधी दे. या आई माते समोर शपथ घेऊन सांगतो की 6व्या ते 7व्या महिन्याच्या आत तुझं रस्त्याचं काम या ठिकाणी सुरू करून देऊ आम्ही. गोकुळ भाऊ, बरोबर आहे ना? या ठिकाणी आम्ही त्या दिवशी तांबडे वस्तीवर गेलो होतो, मच्छू भाऊने आम्हाला बोलवलं होतं. इतकी दुरावस्था आहे रस्त्याची. आपल्या 40 वर्षात या प्रतिनिधींनी कोणत्याच गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि कधी मागणी केली नाही. गोकुळ भाऊ मागच्या पंचायत समितीचे सदस्य होण्यापूर्वी सदाशिव वाघचौरे ते इथं आले होते. अक्षरशः त्या लोकांनी, या इथल्या लोकांनी 3.5 तास त्यांना कोंडून ठेवलं होतं. खरी गोष्ट आहे ना? जाऊन नव्हतं दिलं खाली. शेवटी संगमनेरवरून त्यांना गाड्या बोलावं लागल्या, कार्यकर्ते बोलावं लागले आणि इथला एक मोठा प्रतिनिधी आहे त्यांचंच काम करणारा, त्याला पाया पडून विनंती करून त्या माणसाला इथून सोडून नेलं. आणि त्या ठिकाणी तो जो गेला तर पुन्हा 5 वर्ष, आज 8 वर्ष झाले, पुन्हा आलाच नाही. तर आम्हाला तुम्हाला कोंडायची गरज येणार नाही. तुम्ही फक्त, मी तुम्हाला सांगितलं, तुमचं जर रस्त्याचं काम सुरू नाही झालं, तुमचा रस्ता नाही झाला, माझं घर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गोकुळ भाऊचं घर डांबरीच्या कडेला आहे, माझं घर डांबरीच्या कडेला आहे आणि आम्ही सातत्याने लोकांमध्ये काम करणारे लोक आहोत. या ठिकाणी आमच्या समेत आलेले आपले आंबुऱ्याचे आपले ज्येष्ठ मार्गदर्शकही आहेत.
संपतराव खेमनर आहेत, या ठिकाणी पिंपरण्याचे काकासाहेब गायकवाड आहे, सगळे जबाबदार व्यक्ती आहे. आता शंकर मामानी थोडी मूग गिळली, शंकर मामा बोलले नाही काही, त्यांनी मार्गदर्शन करायला लागत होतं का काय व्यवस्था आहे, काय व्यथा आहे, काय नाही. त्या खरोखर मामा रस्त्याचं काम होऊन जायला लागत होतं. लय किरकोळ रस्ता आहे. आज मालुंजातल्या रस्त्यांची परिस्थिती पाहिली कशी, कोणता रस्ता राहिलाय मालुंजातला? एकही रस्ता राहिला नाही. वाड्या वस्त्यांवरचे फक्त 2 ते 3 रस्ते राहिले, सगळे रस्ते पूर्ण झाले. या ठिकाणी सरपंच आहे आपले, जबाबदार व्यक्ती आहे, शरद आहे, रंगनाथ बिडगर आहे, ज्ञानदेव श्रीराम सारखे तरुण या ठिकाणी गावात काम करतात आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी त्यांचा पाठपुरावा आमच्याकडे राहील, आमचा पाठपुरावा मंत्री महोदयांकडे राहील, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे राहील, आमचा पाठपुरावा अमोल खताळ पाटलांकडे राहील. कारण की आम्ही तुम्हाला शब्द देऊन गेल्याच्या नंतर आम्ही त्यांना झोपा येऊन देणार नाही. हा शब्द आजच्या या बैठकीनिमित्ताने आपल्याला देतो. पुढच्या इतर काही समस्या असल्या या ठिकाणी 24 तास 365 दिवस माझा नंबर तुमच्याकडे बरं मला वाटतं 50% लोकांकडे असेल. कोणतीही आडी अडचण असल्यास आपण आम्हाला कळवावं, त्या ठिकाणी आपली आडी अडचण दवाखान्याची असेल सोडवली जाईल. कोणतीही अडचण असू या ठिकाणी आपण आमचं स्वागत केलं, गोकुळ भाऊचं स्वागत केलं, आमचं सर्वांचं पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल मी पूर्ण ठाकरवाडीचे डिग्रस ग्रामस्थांचे, डिग्रस कार्यकर्ते, डिग्रस गावातील आपल्या जनसेवा विकास मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपण अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवला आणि एवढ्या थंडी गारठ्याच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ सर्वजण येऊन बसले, त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
वीर एकलव्य की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की या थंडी भरपूर आहे आणि कार्यक्रमाला उशीर झाला. आज या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी एवढ्या थंडीमध्ये बसून राहिल्या, खरोखर तुमची सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक छोटीशी समस्येची मीटिंग या ठिकाणी आमचे शरद भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, नवनाथ भाऊ असतील यांनी आयोजित केली. त्यांचे मी विशेष आभार मानतो का तुम्ही खरोखर आज या ठिकाणी आम्हाला घेऊन आले. निवडणुका होत राहणार आहे, दर 6 महिन्याला निवडणूक आहे, 4 महिन्याला निवडणूक आहे, पण ह्या समस्या जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला इथं आणलं तर हे खरोखर त्या निमित्ताने तुमचे विशेष आभार मानतो. आणि खरोखर इथं आल्यानंतर खूप वाईट वाटलं का स्वातंत्र्याला आपल्या 75 वर्ष झाले, 40 वर्षापासून एकच लोकप्रतिनिधी या ठिकाणी संगमनेर तालुक्यात आहे आणि त्याच त्याच समस्या अजूनही सुटलेल्या नाही. जनतेच्या साध्या साध्या प्रश्न आहे, रस्त्यांच्या असेल काही कोणी कोणाच्या खिशातून देत नाही, पण ज्या मानसिकता पाहिजे कामं करून घेण्याची, ती मानसिकता सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींनी गेल्या 40 वर्षापासून दाखवली नाही. याचं खरोखर वाईट वाटलं. ताईंनी अगदी तळमळीनं सांगितलं काही तर आम्हाला वाटलं आल्यानंतर लोकांचे नवीन प्रश्न असतील, बुवा आमचा मुलगा शिकलाय त्याला नोकरीसाठी साहेबांना सांगा, असे काही असे प्रश्न असतील, पण अंगणवाडीच अजून शिकण्यासाठी नाहीये. हे ऐकून खरोखर वाईट वाटलं. आणि तुम्हाला खात्री देतो, आता आश्वासन कसं द्यावा, तुम्ही सांगितलं का दरवर्षी इथं निवडणुकीच्या निमित्ताने येतात, दरवर्षी सांगतात आम्ही रस्ता करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू. आता आम्ही कसं आश्वासन द्यावा आणि तुम्ही कसं आता आमच्यावर विश्वास ठेवा, हाच आमच्या पुढे खरा प्रश्न पडलाय. कारण आता आम्ही म्हणायला जावा का आम्ही हे सगळे प्रश्न मार्गी लावू, तर तुम्ही म्हणशान दरवर्षी असंच ऐकतोय आम्ही. त्याच्यामुळं तुम्हाला आश्वासन देण्यापेक्षा ज्यावेळेस आज आश्वासन देत नाही, भविष्यात तुमचे कामं ज्यावेळेस होतील त्यावेळेस आमच्या पुढचा जो कोणी उमेदवार येईल त्यावेळेस तुम्ही त्याच्या पाठीमागे खंबीर उभे राहा अशी मी खात्री देतो. आज आम्ही म्हणू शकत नाही का तुमचे असे प्रश्न सोडवले, तुम्ही आमच्या बरोबर राहा, पण एक 100% खात्रीशीर सांगतो की ज्या तुमच्या अंगणवाडीचा विषय असेल, अंगणवाडीचा खूप छोटासा प्रश्न आहे, म्हणजे विशेष काही करायचं नाही. आता आपले सर्वप्रथम सर्वांचे नाव घ्यायची विसरून गेलो बरं का. आपण या ठिकाणी आपले मालुंजे गावचे आमचे सहकारी संदीप भाऊ घुगे या ठिकाणी आहेत. आमचे पिंपरण्याचे मार्गदर्शक काकासाहेब गायकवाड, विनोदजी घोलप वाघापूरचे, त्याचबरोबर मच्छू पाटील, आमचे शंकर पाटील मार्गदर्शक, आमचे आमचे मोठे भाऊ संपतराव खेमनर, शरद भाऊ भालेराव आमचे डेप्युटी साहेब, रंगनाथ पाटील, त्याचबरोबर आमचे आपले डिग्रस गावचे सरपंच अशोकराव पाटील खेमनर. अशोकराव पाटलांच्या निमित्ताने एक आठवण झाली का आज खरोखर डिग्रसमध्ये आल्यानंतर मामांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आपले रत्मा मामा ते मला नेहमी सांगायचे, आमचं कोणत्या ना कोणत्या कामाच्या माध्यमातून ते नामदार साहेबांकडे यायचे, आमची भेट व्हायची, ते मला सांगायचे का तू इकडं आमच्या गावांकडे चक्कर मार, तुला जिल्हा परिषद सदस्य होताना पाहायचंय. तर त्यावेळेस काय आपल्या डोक्यात असं हे नाही, म्हणलं मामा मला जोर गावच उमजून द्या ना, काही गावातच इतके प्रश्न पडले, इतके काम करायचे पडले, हे जिल्हा परिषद सदस्य आपल्या डोक्यात पण नाही. पण मामाची दूरदृष्टी आता आठवत आहे का खरोखर किती मामाची दूरदृष्टी होती. का त्यावेळेस मामांना वाटत होतं का भविष्यात हे कधीतरी आपले उमेदवार राहणार आहे म्हणून. तर खर तर अनेक समस्या आहेत. आपल्या लाडक्या बहिणीच्या केवायसी झालेल्या आहे सगळ्यांच्या? केवायसी केलेल्या आहे का?
कायांचे पैसे बंद झाले.
आता केवायसी करणं इतकं गरजेचं आहे. तुम्ही जर केवायसी म्हणजे पैसे जर बंद झालेले असेल, केवायसी केली तर पैसे पुन्हा चालू होतात आणि केवायसी जर केलेली नाही तर ते आत्ता पैसे चालू आहे ते सुद्धा भविष्यात बंद होतील. म्हणून आपल्याला केवायसी करणं आवश्यक आहे. आपल्या एक 4-5 दिवसामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही कोणवारी इथे माणूस पाठवायला पाहिजे, आपण एक ऑपरेटर या ठिकाणी पाठवून देऊ आणि केवायसी या ठिकाणी सर्व महिला भगिनींची करून घेऊ. पण सगळ्यांना मिळतंय का पैसे? का कोणी आहे अजून ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसेच भेटत नाही? नाही, ज्यांचे बंद ते चालू होतील. तर या निमित्ताने आता कोणीतरी सांगितलं की मागचे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी आमचे पिंपरणेचे आदोबा गोंदे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे मी विशेष आभार मानतो. उत्तम नाना आहे, निलेश भाऊ आहे, सर्वच सहकारी. काय होतं नाव कधी कधी असं तुम्ही हो, सगळ्यात महत्वाचं आमचे पिंपरणीचे सरपंच नारायण भाऊ, काय म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असं, कारण या नावांचं कधी कधी असं एक दोन ठिकाणी जाणवलं. एक जण म्हणे मला माझं नाव नाही घेतलं, मी तिथं असताना बरं पाहू आता कुठं जातो. <laughs> त्याच्यामुळे उपस्थित मंच उपस्थित असलेले सर्वच आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि ज्या आपण समस्या मांडल्या रस्त्याच्या असेल, आता संदीप भाऊंना सांगितलंच, सगळे प्रश्न तुमच्या मार्गी लागणारच आहे. आपलं केंद्रामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आहे, आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे. आता एक वर्षापूर्वी आपले तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तुम्ही 30-40 वर्ष ज्यांच्याकडे समस्या मांडित होते लोकप्रतिनिधींकडे, त्यांनी तुमच्याकडे कधी लक्ष दिलं नाही, म्हणून तुम्ही त्यांची सत्ता उलटून टाकली आणि भगवा फडकून आपल्या आमदार अमोल भाऊ खताळांना आमदार केलं. तर हेच आपल्याला पुन्हा आता जिल्हा परिषद पंचायत समितीला पण या ठिकाणी हेच करून दाखवायचं आहे आणि सर्वांच्या सहकार्याने आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आणि आपले निश्चितच सर्वच प्रश्न इथं आदिवासी भागामध्ये आल्यानंतर कधी कधी असं खरोखर वाईट वाटलं का आपल्या आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी देशाच्या सर्वोच्च पदावर आपली एक आदिवासी भगिनीच राष्ट्रपती पदावर सर्वोच्च स्थानावर आपल्या आदिवासी महिला असतानाही आज आदिवासी लोकांच्या त्याच त्याच समस्या आहे का जातीचे दाखले नाही. मग नवनाथ भाऊंनी सांगितले का आणि सगळ्यात महत्वाचे जातीचे दाखले, तुम्हाला शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असला तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. आणि नक्कीच तुम्हाला या गोष्टीची आम्हाला कल्पना आहे की जातीच्या दाखल्यासाठी 1950 पूर्वीचा पुरावा लागतो का जो आपल्या आदिवासी भगिनींकडे आदिवासी बांधवांकडे नसतो का कारण आपले पूर्वज शिकलेले नसतात. तर तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुमचा स्वतःचा जरी शाळा सोडल्याचा दाखला असला आणि कुटुंबातील कोणाचा जातीचा दाखला असला तर आपण आपले आमदार अमोल भाऊ खताळ आणि आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून सर्वांचे जातीचे दाखले तातडीने काढून देण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करू. आणि दाखले भेटल्यानंतर अनेक शासकीय योजना असतात, त्यातल्या त्यात आदिवासी समाजाला जास्त योजना असतात. आता मला माहित नाही तुम्हाला आतापर्यंत मागच्या 5 वर्षामध्ये कधी शिलाई मशीन वगैरे भेटलेलं आहे का, पिठाची गिरण वगैरे? अशा अनेक योजना. आता तुम्ही जोऱ्यामध्ये जर कोणी पाहुणे असले तर चौकशी करून बघा. आमच्या म्हणजे मी अभिमानाने सांगतो का आम्ही त्या ठिकाणी काम करीत असताना प्रत्येक लाभार्थ्याला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला कसा लाभ होईल यासाठी आम्ही प्रस्ताव करतो. त्यावेळेस आतापर्यंत आम्ही आमच्या जोरवे गावामध्ये 68 पिठाच्या गिरणी वितरण केलेल्या आहे आमच्या आदिवासी भगिनींना. त्याचबरोबर 45 शिलाई मशीन वितरण केलेले आहे. असे अनेक आम्ही त्यावेळेस आपले योगायोगाने जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा आपल्या सन्माननीय शालिनीताई विखे पाटील होतात, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही शिलाई मशीन असेल, पिठाची गिरणी असेल, असे अनेक
मुलींना सायकली दिल्या.
हा, त्याबरोबर सायकली जवळजवळ 68 का 69 सायकली आम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, मुली असतील मुलं असतील त्यांना त्या ठिकाणी वितरण केलेले आहे. अशा अनेक योजना असतात. आपल्याला आता आपण देतो म्हणजे आम्ही काय खिशातून देत नाही, फक्त लोकांकडून कागदपत्र घ्यायचे, प्रस्ताव तयार करायचे आणि ते आपल्याला त्याचा पाठपुरावा करायचा असतो. तर अशा अनेक योजना तुम्ही समस्या सांगितल्या, त्या समस्या निश्चितच सोडवणार आहे. पण तुम्हाला एक खात्रीशीर सांगतो का शासनाची प्रत्येक योजना प्रत्येक कुटुंबापर्यंत कशी जाईल यासाठी आपण एक प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वजण फक्त येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला आता निवडणुकीच्या वेळेस अनेक जण येतील ज्यांच्या कधी गाडीच्या काचा कधी खाली झाल्या नव्हत्या, ते आता इथं येतील, पाय धरतील पार. आता मगाशी गाव यांनी सांगितलं आपल्या गोंदी भाऊंनी की आता आमच्याकडे आता म्हणायला लागले की डीपी देतो, आता JCB पाठवतो. हे असं 5 वर्षातून येणार, आपलं मतदान घेऊन जाणार. मागच्या वेळेस पण 5 वर्ष पूर्वी आले होते, मतदान घेऊन गेले, परत पाहायला आले नाही. मागचे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील. तर मी पुन्हा तुम्हाला विनंती करतो की आज ज्यावेळेस तुम्ही आम्हाला संधी द्याल, महायुतीचे आपले जे कोणी उमेदवार असेल त्यांची आपली निशाणी कमळ असेल, भारतीय जनता पार्टीचं आपले त्यावेळेस निशाणी कमळ असेल, त्या कमळाचं बटन दाबून तुम्ही महायुतीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या परिसरामधून द्या. तुमच्या सर्व समस्या आम्ही सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू म्हणण्यापेक्षा 100% सोडूच अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय श्रीराम.